हस्ताक्षर तुमचा स्वभावदर्पण. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मी आहे तुमची रश्मी आणि आज आपण एका खूपच इंटरेस्टिंग विषयावर गप्पा मारणार आहोत. तुम्हाला माहिती आहे का, तुमचे हस्ताक्षर तुमच्याबद्दल खूप काही सांगू शकते? हो, अगदी बरोबर ऐकलत. आज आपण हस्तरेखाशास्त्र नाही तर हस्ताक्षर आणि सहीचे विश्लेषण करणार आहोत. तर मग तयार व्हा, कारण आज आपण उलगडणार आहोत तुमच्या व्यक्तिमत्वाचे गुपित. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण शेवटी मी सांगणार आहे काही खास टिप ज्याने तुम्ही तुमची सही आणखी सुंदर बनवू शकाल. आणि हो, जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण इथे असेच मजेदार आणि ज्ञानवर्धक व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. तर चला सुरुवात करूयात. सगळ्यात आधी बघूया तुम्ही पेपरच्या कडेला किती जागा सोडता. तुम्ही कधी विचार केला आहे का की हे छोटेसे मार्जिन तुमच्याबद्दल किती काही सांगू शकते? हो, अगदी ही छोटीशी गोष्ट तुमच्याबद्दल खूप काही सांगते. तुमच्या व्यक्तिमत्वाचे अनेक पैलू या साध्या सवयीमधून उलगडू शकतात. जे लोक अगदी कडेपासून लिहायला सुरुवात करतात, म्हणजे मार्जिनचा काहीच विचार करत नाहीत, ते लोक खूपच व्यवहारी आणि सावध असतात. हे लोक नेहमी आपल्या फायद्याचा विचार करतात. हे लोक आपल्या फायद्यासाठी काहीही करू शकतात, दुसऱ्याचे नुकसान झाले तरी. त्यांना स्पर्धा आवडते आणि ते नेहमीच पुढे राहण्याचा प्रयत्न करतात. पण ज्यांच्या लिखाणात खूपच जास्त मार्जिन असते, म्हणजे जे लोक खूप कडा सोडून लिहितात, ते लोक थोडे जास्त खर्चिक आणि मनमौजी असतात. त्यांना मोकळेपणा आवडतो आणि ते नेहमीच मोठ्या विचारांचे असतात. असे लोक बडबडे असतात. त्यांना लोकांशी संवाद साधायला आवडते आणि ते नेहमीच आनंदी राहतात. त्यांचं मन एका ठिकाणी लागत नाही आणि हे थोडे भित्रे देखील असतात. त्यांना नेहमीच काहीतरी नवीन करायचं असतं. तर पुढच्या वेळी जेव्हा कोणी तुमच्यासमोर पेपरवर काही लिहील तेव्हा बारकाईने बघा, ते मार्जिन किती सोडतात. कदाचित तुम्हाला त्यांच्या व्यक्तिमत्वाचे काही गुपित समजेल. आता बोलूया तुमच्या लिहिण्याच्या दाबाबद्दल. तुम्ही पेन जोरात दाबून लिहिता की हलक्या हाताने? जर तुम्ही जोरात दाबून लिहिता तर तुम्ही हट्टी आणि रागीट स्वभावाचे आहात. तुम्ही लवकर काही विसरत नाही आणि राग अगदी स्पष्टपणे दाखवता. दुसरीकडे जे लोक हलक्या हाताने लिहितात ते थोडे भित्रे आणि कमी आत्मविश्वासू असतात. आता बघूया तुमच्या अक्षरांचा आकार काय सांगतो ते. जर तुमचे अक्षरं मोठे असतील तर तुम्ही दिलदार, मोकळ्या विचारांचे आणि आशावादी आहात. पण हो, थोडे बढाईखोर पण असू शकता. जर तुमची अक्षरं छोटे असतील तर तुम्ही सावध, लाजरी आणि व्यवहारी आहात. तर सांगा, तुमच्या लिखाणाची स्टाईल कशी आहे?
मित्रांनो, आता लक्ष द्या, तुम्ही तुमच्या शब्दांमध्ये किती अंतर सोडता? तुमचे शब्द एकमेकांच्या जवळजवळ असतात की त्यामध्ये अंतर असते? जर तुम्ही शब्दांमध्ये जास्त अंतर सोडता तर तुम्ही थोडे चंचल स्वभावाचे आहात आणि लवकर एकाच गोष्टीवर टिकून राहू शकत नाही. तुम्ही बडबडे देखील असू शकता आणि इतरांना आपली बाजू पटवून देण्यात हुशार. पण जर तुम्ही शब्द जवळजवळ लिहिता तर तुम्ही थोडे शंकाशील स्वभावाचे आहात आणि तुम्हाला सहजासहजी कोणावर विश्वास बसत नाही. आणि जर तुमचे शब्द एकमेकांत घुसलेले असतील तर तुम्ही थोडेसे हुशार आणि धूर्त आहात. जर तुमच्या शब्दामध्ये आणि ओळीमध्ये अंतर सारखे नसेल तर तुम्ही थोडे मनमौजी आणि जबाबदारी झटकणारे आहात. तर लक्ष द्या, तुमच्या शब्दांमधील अंतर काय सांगते तुमच्याबद्दल. आता वेळ आहे तुमच्या लिखाणाचा कल कसा आहे हे जाणून घेण्याची. तुमचे लिखाण वर जाते, खाली येते की तिरपे असते? जर तुमच्या ओळी खाली येत असतील तर ही वाईट सवयी, व्यसन किंवा मानसिक कमजोरीची खूण असू शकते. पण घाबरू नका, हा फक्त एक संकेत आहे, आजार नाही. जर तुमच्या ओळी तिरप्या असतील तर तुम्ही थोडे हेवा करणारे आहात आणि तुमचे मन चंचल असते. आणि जर तुमच्या ओळी वर जात असतील तर तुम्ही थोडे बढाईखोर आणि अति आत्मविश्वासू आहात. असे लोक सहसा इतरांचे ऐकणे पसंत करत नाहीत आणि स्वतःलाच सगळ्यात जास्त हुशार समजतात. तर सांगा, तुमच्या लिखाणाचा कल काय सांगतो तुमच्याबद्दल? मित्रांनो, आता वेळ आहे सगळ्यात महत्त्वाच्या गोष्टीची, तुमच्या हस्ताक्षराशी. हस्ताक्षर हे तुमच्या व्यक्तिमत्त्वाचा एक महत्त्वाचा भाग असतो. तुमचे हस्ताक्षर तुमच्या व्यक्तिमत्त्वाचा आरसा असतो. ते तुमच्या विचारसरणी, भावना आणि स्वभावाचे प्रतिबिंब असते. जर तुमचे हस्ताक्षर मध्यम आकाराचे असेल आणि तुम्ही सरळ रेषा आणि समान अंतर ठेवून लिहिता तर तुम्ही एक सामान्य आणि संतुलित व्यक्ती आहात. अशा व्यक्ती सहसा शांत आणि स्थिर असतात. जर तुमचे हस्ताक्षर वळणदार असेल तर तुम्ही रोमॅन्टिक आणि कलात्मक आहात. तुम्हाला सौंदर्य आणि सर्जनशीलता आवडते. पण जर तुमची सरळ अक्षरं असतील तर तुम्ही थोडे रागीट आणि वृक्ष स्वभावाचे आहात. अशा व्यक्ती सहसा कठोर आणि स्पष्टवक्ते असतात. जर तुमची अक्षरं खूप जवळजवळ असतील तर तुम्ही थोडे गोंधळलेले असता आणि तुमच्या मनात दोन विचार चालू असतात. अशा व्यक्ती सहसा विचारशील आणि चिंताग्रस्त असतात. जर तुमची छोटी अक्षरं असतील पण मात्रा खूप मोठ्या असतील तर तुम्ही दिखाऊ आणि बडबडे आहात. तुम्हाला लोकांचे लक्ष वेधून घ्यायला आवडते. आणि जर तुमचे हस्ताक्षर नीटनेटके आणि मोत्यासारखे चमकदार असेल तर तुम्ही साधे, प्रामाणिक आणि प्रेमळ आहात. अशा व्यक्ती सहसा विश्वासार्ह आणि आदरणीय असतात. तर सांगा, कशी आहे तुमची लिखाणाची स्टाईल? तुमच्या हस्ताक्षरातून तुमच्या व्यक्तिमत्त्वाचे कोणते पैलू उलगडतात?
मित्रांनो, कधी लक्ष दिलं आहे का की तुम्ही तुमची अक्षरं लिहिल्यानंतर त्यांच्यासोबत काय करता? काही लोक रेघ काढत नाही, काही लोक लिहिल्यानंतर काढतात, तर काही लोक लिहिण्याआधीच रेघ काढतात. जे लोक रेघ काढत नाही ते लोक बेफिकीर, नशीबवान आणि जुगारी असतात. जे लोक लिहिल्यानंतर रेघ काढतात ते लोक प्रामाणिक आणि संतुलित असतात. जे लोक लिहिण्याआधी रेघ ओढतात ते लोक सावध आणि व्यवहारी असतात. आणि जे लोक लिहिल्यानंतर मात्रा लावतात त्यांची स्मरणशक्ती चांगली असते. ते धीरवान असतात आणि त्यांच्यामध्ये आत्मविश्वास भरपूर असतो. तर सांगा, तुम्ही तुमच्या अक्षरांबरोबर काय करता? मित्रांनो, आता बघूया की तुमची सही बाकी लिखाणापेक्षा मोठी असते की लहान. सहीचा आकार आपल्या व्यक्तिमत्वाबद्दल बरेच काही सांगू शकतो. चला या वेगवेगळ्या प्रकारच्या सहीचा अर्थ समजून घेऊया. ज्यांची सही बाकी लिखाणापेक्षा मोठी असते ते लोक थोडे रागीट असतात आणि स्वतःला इतरांपेक्षा श्रेष्ठ समजतात. अशा लोकांना स्वतःची ओळख प्रस्थापित करायला आवडते आणि ते नेहमीच लक्ष वेधून घेण्याचा प्रयत्न करतात. जे लोक आपल्या सहीभोवती वर्तुळ काढतात ते लोक खूपच बढाईखोर असतात. त्यांना स्वतःची प्रशंसा करायला आवडते आणि ते नेहमीच स्वतःला केंद्रस्थानी ठेवतात. जे लोक आपल्या सहीनंतर पूर्णविराम लावतात ते लोक थोडे तडजोडी करणारे असतात. ते नेहमीच आपल्या निर्णयाबद्दल ठाम असतात आणि त्यांना गोष्टींचा शेवट करायला आवडतो. ज्यांची सही बाकी लिखाणापेक्षा लहान असते ते लोक विनम्र आणि लाजरे असतात. अशा लोकांना आपली ओळख लपवून ठेवायला आवडते आणि ते नेहमीच शांत राहतात. जर तुमची सही नीटनेटकी आणि वाचायला सोपी असेल तर तुम्ही प्रामाणिक आणि स्पष्ट वक्ते आहात. अशा लोकांना नेहमीच स्पष्टपणे संवाद साधायला आवडते आणि ते नेहमीच सत्य बोलतात. जे लोक शब्द लिहून तो पुन्हा पुन्हा गिरवतात ते लोक खूपच शंकाशील आणि मंद असतात. त्यांना नेहमीच गोष्टींची खात्री करून घ्यायला आवडते आणि ते नेहमीच विचारात गुंतलेले असतात. जे लोक आपल्या अक्षरांवर तिरक्या रेघा ओढतात ते लोक विचारशील आणि खुशमिजाज असतात. अशा लोकांना नेहमीच नवीन कल्पना सुचतात आणि ते नेहमीच आनंदी राहतात. आणि काही लोक आपल्या शब्दांवर आणि खाली रेघा ओढतात, ज्याचा अर्थ ते लोक खूप दुखावलेले आहेत आणि त्यांना कोणावर विश्वास नाही. अशा लोकांना नेहमीच स्वतःला सुरक्षित ठेवायला आवडते. तर मित्रांनो, हा होता आजचा व्हिडिओ. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर Bookish Banter three six nine या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण इथे असेच मजेदार आणि ज्ञानवर्धक व्हिडिओ येत राहतात. व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye.